नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी विश्वेश झपके, विश्वेश प्रबुद्धचंद्र झपके, कारण प्रबुद्धचंद्राला पण खूप महत्त्व आहे ॲक्च्युली गावामध्ये. कारण तसं तर सगळेच जसं म्हटले तसं माझी पाटी जी आहे ती कोरी आहे. आणि माझी उमेदवारी का इथं, याचं बऱ्याच जणांनी आत्ता विश्लेषण पण केलेलं आहे. थोडक्यात थोडंसं सांगतो की माझी नाळ जी आहे ती याच गावाशी जोडलेली आहे. मी इथंच जन्मलो, इथंच वाढलो, इथल्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. मी बारावीपर्यंत शिक्षण इथंच घेतलं. आणि ज्या ज्यावेळी सगळे सण समारंभ असतील, गावातले सामाजिक कार्यक्रम असतील कुठले, म्हणजे आता लोक मला काही लोकांनी विचारलं की तुम्ही मध्ये नव्हता कुठं, तर माझ्या शिक्षणासाठी आणि माझ्या उद्योगधंद्यासाठी मी थोडंसं गावापासून दूर गेलो होतो. पण दूर म्हणजे असं नाही की गेलो आणि चार पाच वर्ष आलोच नाही किंवा बाहेर होतो. प्रत्येक छोट्या छोट्या कार्यक्रमाला म्हणजे अगदी महिन्यातनं एक दोन तीन वेळा तरी मी शंभर टक्के सांगोल्यामध्ये असायचो. आणि जेव्हा नोकरीत होतो त्यावेळी थोडंसं जास्त वेळ देऊ शकत नव्हतो गावाला. पण ज्यावेळी सांगोल्यामध्ये माझा काही व्यवसाय मी सुरू केला किंवा माझ्या शाळेची काही जबाबदारी माझ्यावर आली, तर मी शंभर टक्के इथं यायला लागलो. आणि मग जसं तुम्हाला माहिती आहे तसं गेल्या साडेनऊ वर्षामध्ये आपल्या गावामध्ये आपलं गाव कुठेतरी पाठीमागं पडलंय असं मला वाटलं. आणि मग कुणीतरी यायला पाहिजे याच्यामध्ये. जसं बऱ्याच मगाशी सांगितलं की आपण नुसतं नावं ठेवून उपयोग नाहीये, तर मग येऊन स्वतः काहीतरी करायला पाहिजे, या भावनेतून ही उमेदवारी मी जाहीर केली. आता जाहीर करताना मीच का, तर तुम्हाला माहिती आहे की झपके घराण्याची आमची एक परंपरा आहे. माझे पंजोबा असतील, माझे आजोबा असतील, माझी आजी असेल किंवा माझे वडील असेल, जेव्हा जेव्हा गावातल्या लोकांनी नगर परिषदेच्या माध्यमातून असू देत किंवा अजून कुठल्याही माध्यमातून असू देत, आम्हाला झपके घराण्याला काहीतरी संधी दिली सेवा करायची, त्यावेळी ती आम्ही चोखपणे बजावली आणि अगदी चोखपणे, निरपेक्षपणे, कुठल्याही प्रकारचा स्वच्छपणे कारभार करून आम्ही गावाची सेवा केली. माझ्या आजोबांनी तर शैक्षणिक याच्यामध्ये जे काही केलेलं आहे ते मी परत वेगळं ला नागरिकांना सांगायची काही गरज नाही आहे, लोक सुज्ञ आहेत. तर या सगळ्याचा वसा घेऊन जर पुढच्या पिढीला, म्हणजे माझी तर चौथी पिढी आहे जी मी या नागरिकांसमोर म्हणजे तुमच्यासमोर सगळ्यांसमोर एक संधी मागतोय की जे काही माझ्या पूर्वजांना तुम्ही संधी दिली त्या पद्धतीनं गावात त्यांनी काम करून दाखवलं, त्याच पद्धतीनं काम करायची माझी इच्छा आहे. आणि म्हणून मी या इलेक्शनमध्ये आलो किंवा या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आलो.
आता तुम्ही जर बघितलं तर ज्यावेळी माझी उमेदवारी घेऊन आम्ही सर्व पक्षांकडे गेलो किंवा माझ्या ॲक्च्युली इलेक्शनमध्ये यायचा उद्देशच हा होता की गेल्या नऊ साडेनऊ वर्षामध्ये आपलं गाव खूप पाठीमागं पडलं. ज्या मागच्या वेळच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जो काही गोंधळ झाला, काही व्यक्तींच्या किंवा काही पक्षांच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेसाठी पैशाचा अतिप्रचंड वापर झाला आणि त्यामुळं चांगले उमेदवार एकतर उतरलेच नाहीत रिंगणामध्ये आणि जे उतरले त्याच्यामध्ये एवढा प्रचंड खर्च झाला की पुढं काही उतरले नाहीत की त्याची पैशाची तयारी नव्हती म्हणून, आणि जे उतरले मग त्याच्यामध्ये जे काही झालं ते तुम्ही पाच वर्षात बघितलं की प्रचंड पैशाचा खर्च होऊन जे लोकप्रतिनिधी निवडून आले ते पाच वर्ष भांडत बसले आणि गावाचा विकास अजिबात झाला नाही. आणि त्यानंतरची साडेचार वर्ष ही प्रशासकीय वर्ष म्हणून गेली. आणि म्हणून मी ही भावना घेऊन आलो होतो की सांगोल्याच्या राजकारणामध्ये पूर्वी सुद्धा जरी विरो पक्ष म्हणून काही विरोध असतील किंवा काही असेल तर गावाच्या भल्यासाठी निवडणुकीपूर्वी किंवा निवडणुकीनंतर सुद्धा जे नेते होते त्यांनी एक गावाचा विकासाचा दृष्टिकोन घेऊन सगळे एकत्र आले आणि गावाचा कारभार हा खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी केला. पण हाच विचार घेऊन मी यांच्याकडे आलो होतो की मी एकटाच नाही, प्रत्येक पक्षामध्ये चांगले लोक आहेत, एक वैचारिक पातळी चांगली असणारे लोक आहेत आणि हे सगळेजण आपण एकत्र येऊन एक गावाला चांगलं पॅनल देऊया. निवडणुका ज्या आहेत त्या बिनविरोध कधीच होत नाहीत, पण एक सगळे चांगले लोक इथं एकत्र आले तर एक चांगलं पॅनल येईल आणि गावाचा काहीतरी आपल्याला विकास करता येईल. पण तुम्ही स्वतःच हे अनुभवले गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये की काय काय राजकीय घडामोडी इथं घडल्या, कशा कोलांट्या उड्या झाल्या, कुठले उमेदवार कुठल्या पक्षात गेले किंवा काय, म्हणजे मला त्याच्यावर काही फार भाष्य करावं असं वाटत नाही. आणि मला असं वाटतं की ही फक्त राजकीय नेत्यांची स्वतःची महत्वाकांक्षा आहे किंवा गावासाठी काहीतरी करायचं असं नाहीये. त्यांच्या पुढं उद्या झेडपीची इलेक्शन्स आहेत, उद्या ग्रामपंचायतीची इलेक्शन्स आहेत, पुढची अजून म्हणजे त्यांच्या स्वतःची विधानसभा असेल, विधान परिषद असेल, ही आहे. पण गावाचा विचार करून याच्यामध्ये कोणच येत नाहीये आणि त्यामुळं असेल किंवा कदाचित मी काही जो काही विचार घेऊन विकासाचा घेऊन आलोय तो लोक तो नेत्यांना पटत नाहीये, पक्षाला पटत नाहीये असं वाटतंय. आणि शेवटी माझी उमेदवारी जी आहे ती अपक्ष म्हणून राहिली. पण अगदी पहिल्या दिवसापासून, ज्या दिवसापासून मी उमेदवारी जाहीर म्हणजे मी लढणार म्हणून ठरवलं होतं तेव्हापासून लोकांना सांगत होतो की माझी उमेदवारी ही शाश्वत असणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मी ती परत घेणार नाहीये. कारण ज्या ज्यावेळी मी उमेदवारी जाहीर केल्यानंतर माझ्यावर खूप दबाव आला. लोक येऊन मला सांगत होते की बाबा जातीची गणितं अशी आहेत आपल्या गावातली, आपल्या धार्मिक गणितं अशी आहेत किंवा पैशाची राजकारणं अशी आहेत. पण मी त्यांना अगदी साध्या सोप्या गोष्टी सांगितलं की माझं जे राजकारण म्हणा किंवा समाजकारण जे आहे ते विकासाचं समाजकारण आहे, जातीपातीचं, बेरजेचं आणि असं माझं काही कुठलंच हे नाही आहे आणि माझ्यावर कुठलाच राजकीय दबाव नाही आहे. त्यामुळं मी माझी उमेदवारी शाश्वत ठेवली. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत पर्यंत मी लोकांपर्यंत पोहोचत होतो. लोक मला विचारत होते की असं ऐकतोय की तुमची तुम्ही माघार घ्याल, कोणाला तरी पाठिंबा द्याल. पण मी म्हणलं नाही, मी लढत राहणार. माझ्या बरोबरचे विचाराचे लोक माझ्याबरोबर आहेत आणि सगळे लोक ज्या ज्यावेळी मी लोकांपर्यंत पोहोचलो त्या लोकांनी मला एक पाठिंबा दिला आणि मी ज्या ज्यावेळी त्या लोकांशी बोललो, आज सांगायला मला आनंद वाटेल की गेल्या दहा दिवसामध्ये मी सगळे अकराच्या अकरा प्रभाग प्रत्येक उंबरठ्यापर्यंत गेलेलो आहे, प्रत्येक लोकांशी बोललेलो आहे. आज जर तुम्ही मला प्रभाग वाईज काय प्रॉब्लेम आहेत विचारले तरी मी मोजून पाच मिनिटामध्ये तुम्हाला प्रभाग वाईज तिथं काय विकास घडायला पाहिजे किंवा काय प्रॉब्लेम आहेत हे मी तुम्हाला सांगू शकतो. पण आता आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे, परत सरांना पण बोलायचं आहे. पण एक विकासाचं मॉडेल म्हणून काय पाहिजे किंवा काय घेऊन यायला पाहिजे याचे माझे काही कन्सेप्ट आहेत ते तुम्हाला सांगतो. एक तर आपलं गाव खूप मोठं आहे, म्हणजे जवळजवळ पाच साडेपाच किलोमीटरपर्यंत आपल्या गावाच्या हद्दी आहे. आणि आपण जर प्रभाग वाईज किंवा असा विचार केला तर गावाचे काही जे प्रॉब्लेम्स आहेत ते वेगळे आहेत आणि वाड्या वस्त्यांवरचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते वेगळे आहेत. साधारणतः वर्गीकरण केलं तर गावामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत त्यामध्ये व्यापाऱ्यांचे बरेचसे प्रॉब्लेम आहेत, ज्याच्यात नगरपालिकेचे गाळे असतील त्याचं नूतनीकरण न झाल्यामुळे लोकांना जास्त भाडं द्यायला लागतं, किंवा जिथं व्यापार संकुलं केलेली आहेत तिथं पार्किंगची सोय नाही आहे, तिथं वाहनं येऊ शकत नाही आहेत, त्यामुळे त्यांचे व्यापार व्यवस्थित चालत नाही आहेत. किंवा अगदी आपला आठवडा बाजार जरी म्हटलं तर तिथं जिथं भरतो तिथं पार्किंगची सोय नाही आहे. तुम्ही स्वतः बघताय की रविवारी किती मोठी तिथं पार्किंग म्हणजे गाड्या उभ्या असतात आणि सगळं ट्रॅफिक जाम होतं. म्हणजे ट्रॅफिक पार्किंग हा गावाचा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यानंतर रस्ते, ठीक आहे तुम्ही भुयारी गटार योजना करताय त्यामुळे रस्ते, पण त्याला काहीतरी टाइम लिमिट पाहिजे. म्हणजे इतके दिवस झाले ते चालू आहे. आणि मी म्हणतो तुम्ही फक्त भुयारी गटार जे काही करताय त्यामुळे रस्ते खराब आहेत असं म्हणू नका, त्याच्या आधी थोडं आठवा, त्यावेळी सुद्धा गावातले रस्ते खराबच होते. म्हणजे असं काही नाहीये की त्याच्यामुळेच सगळं खराब झालंय. पण तुम्ही वाड्या वस्त्यांवर जर गेलात तर तिथले रस्ते हे वर्षोनवर्ष खराब आहेत. वर्षोन म्हणजे काही ठिकाणी तर नुसते डाम लागलेले आहेत पण तिथं लाईट आलेली नाहीये. म्हणजे वीज, पाणी, लाईट, आरोग्य या बेसिक गोष्टी आहेत या तर नागरिकांना मिळायलाच पाहिजेत, नगरपालिकेने त्या पुरवायलाच पाहिजे.
पण या सोडून सुद्धा जसं सर्व्हिलन्स सिस्टीम आहे, म्हणजे सी सी टी व्ही आहेत, जे कॅमेरे आपल्याला बसवायला पाहिजे, मग त्याच्यामध्ये तसा एक प्रयोग पण झाला सांगोल्यामध्ये, पण त्याच्यामध्ये जो अभ्यास पूर्ण त्याच्यामध्ये व्हायला पाहिजे होतं, जसं सोलार बेस्ड सर्व्हिलन्स सिस्टीम आणि लाईट्स, हे झालेलं नाही आहे. किंवा आपल्याकडं बऱ्याच लोकांचे घरपट्टी आणि पाणीपट्टीचे प्रॉब्लेम आहेत. आज जर बघितलं तर तुम्ही जर वाड्यांवस्त्यांवर गेलात आणि लोकांशी बोललं तर लोक म्हणतात की आम्हाला खूप घरपट्टी जास्त येते, म्हणजे घरपट्टीचे जे रेट्स आहेत ते गावातल्याप्रमाणे इथं आकारतात. आम्ही साधी जनावराला एखादी शेड जरी केली तरी त्याच्यासाठी आम्हाला पूर्ण हे करतात, तर त्याचं नियमन झालेलं नाही आहे. तर असे खूपसे प्रॉब्लेम आहेत. वृद्धांसाठी आपल्याकडे एखादं चांगलं नाना नानी पार्क नाही आहे, युवकांसाठी चांगल्या स्पोर्ट्सच्या फॅसिलिटी नाही आहेत, त्यानंतर महिलांसाठी एक सबलीकरण नाही आहे. अहो स्वच्छतागृह तुम्ही आज बघितलं तर गावामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहेत. म्हणजे ज्या महिला या आपल्याकडे बँक्स असतील, खूप व्यापारी आहेत, तिथं ज्या नोकरी करतात त्या प्रत्येकाच्यामध्ये महिलांना स्वच्छतागृह नाही, ते कॉमन चांगली स्वच्छतागृह नाही आहेत. पुरुषांची चांगली नाही आहेत तर महिलांची तर त्याच्या दूर झाली. म्हणजे मी काय हे तुम्हाला सगळं कशासाठी सांगतोय की आत्तापर्यंतच्या ज्या काही सभा झाल्या किंवा मी ऐकल्या त्याच्यामध्ये मोठे नेते येऊन गेले किंवा मोठी लोकं जे काही इथं स्वतःला म्हणजे पक्षाचे इथले जे मोठे मोठे नेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, हे सगळं मोठे मोठे गोष्टी करतात, पण लोकांच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्याकडे कुणाचं लक्षच नाही आहे. आणि जे काही बोललं जातंय ते सगळं मोठ्या मोठ्या विकासाच्या संकल्पना घेऊन एवढे करोड आणले, तेवढे करोड आणले, हे केलं ते केलं, पण आज सांगोल्याची गरज जी आहे ती छोट्या छोट्या गोष्टींवर कॉन्सन्ट्रेट करायची आहे असं मला वाटतं. म्हणजे माझं जे विजन आहे ते मी मी काही म्हणत नाही की आज रस्ते लगेच मी मला जर तुम्ही संधी दिलीत आणि मी आलो तर मी लगेच काहीतरी जादूची कांडी फिरवीन आणि पटकन रस्ते सगळे दुरुस्त करीन, पण त्याचा अभ्यास करून एक म्हणजे आपलं कार्यक्षेत्र मोठं असल्यामुळं रस्त्यांचा विकास हा वेगवेगळ्या योजनांच्या थ्रू वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींकडनं जे काही आहे ते आपल्याला पाठपुरावा करून त्या पद्धतीनं आपल्याला या गोष्टी करायला पाहिजे. युवकांसाठी म्हटलं तर स्वयंरोजगार जो आहे तो आपल्याला त्याच्यासाठी खूप म्हणजे खरंच गव्हर्नमेंटनं काही चांगल्या स्कीम्स काढलेल्या आहेत. मी असं कुठल्याही गव्हर्नमेंटला किंवा कुणाला नावं नाही ठेवणार, पण त्याचा अभ्यास करून त्या आपल्या शहरापर्यंत आणणं आणि इथल्या लोकांना त्या उपलब्ध करून देणं तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि एकमेकाबद्दल काहीतरी राजकीय कुरघोड्या करून काहीतरी बोलण्यापेक्षा लोकांच्या विकासासाठी तुम्ही काय करणार आहे हे घेऊन मी माझं विजन घेऊन तुमच्या पुढे येत आहे. आणि ज्या काही लोकांना तुम्ही ऑलरेडी संधी दिल्या होत्या त्याच्यामध्ये बघितलं तुम्ही की काय झालेलं आहे. मी आज एक नव्यानं इथं येत आहे आणि मला एक संधी तुम्ही सगळ्यांनी द्यावी असं मला वाटतं.
मी दुसरं सांगतो की साडेचार वर्षामध्ये आपल्याकडं प्रशासकीय कारभार होता आणि नागरिकांना अगदी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा नगरपालिकेमधून कुठलंही सहकार्य होत नव्हतं. किंवा या जे काही पाच वर्ष त्याच्या आधीच्या पाच वर्षामध्ये जे लोकप्रतिनिधी होते त्यांचा नगरपालिकेवर कुठलाही कंट्रोल नव्हता. पण त्यानंतर साडेचार वर्षामध्ये तर लोक पूर्ण म्हणजे काय म्हणतात त्याच्याकडे त्यांच्याकडे लक्षच नव्हतं. म्हणजे अगदी एखादा दाख दाखला काढायचा आहे, एखादा घरपट्टीच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम आहे तर तिथं लोकांना द कुठलीच दखल घेतली जात नव्हती. तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की मी जो काही आता इथं आलेलो आहे आणि तुमच्याकडे मतं मागतोय किंवा मी मला संधी मागतोय, ती संधी तुम्ही मला दिली तर मी पूर्ण वेळ चोवीस तास तुमच्यासाठी इथं नगरपालिकेसाठी आणि आपल्या गावासाठी देणार आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, मी ज्या ज्यावेळी प्रभागामध्ये गेलो त्यावेळी लोकांना ज्यावेळी हे असं सांगितलं की मी इथं चोवीस तास देणार आहे, लोकांना या नेत्यांनी किंवा ज्या आधीचे जे कारभारी होते त्यांनी एवढं फसवलंय, लोक ह्याच्यासाठी याच्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते. मग ते पण तसंच म्हणत होते, तुम्ही पण तेच म्हणताय. त्यांना मी याच्यासाठी अश्युरन्स दिला, सर आ मा तुमच्याकडे जे मतं मागायला आलोय एक तर मला संधी द्या, दुसरी गोष्ट म्हणजे ज्या माध्यमातून आलोय ते माध्यम म्हणजे आमचा जो विद्यामंदिर परिवार आहे किंवा जे चांगले लोक आहेत, जे माझे शिक्षक स्टाफ आहे त्यांच्या माध्यमातून आलोय आणि हे लोक तुमच्या प्रभागातच राहतात. तुम्ही माझ्यापर्यंत पोचायला या शिक्षकांच्या थ्रू, ज्यावेळी मी मत मागायला या शिक्षकांच्या थ्रू येतोय त्यावेळी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सुद्धा हे शिक्षकच जबाबदार असतील. हा ॲश्युरन्स मी त्यांना दिल्यावर ते लोक मला म्हटले की सर असं मला कोणीच सांगितलेलं नव्हतं किंवा असा ॲश्युरन्स घ्यायला कोणच नव्हतं, कारण दरवेळी येतात नुसतं सांगतात, परत पाच पाच वर्ष फिरकत पण नाहीत, आमच्याकडे बघायला पण येत नाहीत. म्हणून मी सगळ्यांना सांगतोय की ज्यावेळी मला संधी मिळेल त्यावेळी मी असं काहीतरी प्लॅनिंग करणार आहे की प्रत्येक प्रभागामध्ये महिन्यातनं एक तरी कॉमन मीटिंग व्हायला पाहिजे. म्हणजे आपल्याकडं नगर परिषदेमध्ये आमसभा म्हणून एक कन्सेप्ट होता, मला माहीत मला माहिती आहे, म्हणजे तुम्हाला माहीत असेल तो विषय, तो असतो पूर्ण गावासाठीचा. त्याच्यामध्ये सर्व पक्षीय लोक किंवा सगळे नागरिक येऊन आपली मतं मांडू शकतात. त्याच धर्तीवर प्रत्येक प्रभागामध्ये दर महिन्याला एक आमसभा होईल, तिथल्या लोकांचे काय प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह केले जातील. मी एकटाच करेन असं म्हणत नाही, माझ्याबरोबर तिथल्या प्रभागातले जे कोणी निवडून येतील ते नगरसेवक असतील, आपण सगळे मिळून जे वरचे आमदार आहेत, खासदार आहेत, या लोकप्रतिनिधींकडे जाऊ आणि हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. नागरिकांकडं दुर्लक्ष होणार नाही याचं मी तुम्हाला वचन देतो.
मी माझी लढाई जी आहे ती फक्त विकासासाठी असल्यामुळं मी आज अपक्ष म्हणून लढतोय. मी आणि माझे वडील आणि जी काही टीम आहे याच्याबरोबर लढतोय, पण सगळ्यात मोठं माझं जे काही बळ आहे ते म्हटलं तर तुम्ही सगळे नागरिक आहात. आणि ज्या ज्यावेळी मी मी अकरा प्रभागातनं प्रत्येक उंबरठ्यावर गेलोय आणि प्रत्येकाला मी मा मी मत मागितले, मत मागितल्यापेक्षा मी कधी मत द्या म्हटलं नाही, मला तुमची मदत पाहिजे, मला तुमचे आशीर्वाद पाहिजेत, मला तुमची साथ पाहिजे असं मी मागितलेलं आहे. आणि हे सगळे लोक माझ्या पाठीमागं असल्यामुळं मला शंभर टक्के खात्री आहे की मी तुमच्यातलाच आहे आणि आपण सगळे मिळून सांगोल्याचं जे पूर्वीचं गतवैभव होतं ते आपण परत आणू शकतो, शंभर टक्के आणू शकतो. म्हणून मला एक म्हणायचं आहे, मी माझा जे काही प्रचार केला किंवा शेवटच्या पाच दिवसात जो उघड प्रचार केला याच्यामध्ये मी तुम्हाला माझं लो माझं जे वाक्य होतं, ब्रीदवाक्य होतं किंवा माझा जो प्रचाराचा मेन हे होता की जे एक मत तुम्ही देताय ते स्वतःसाठी द्या, माझ्यासाठी देऊ नका. तुम्ही स्वतः ज्यावेळी तिथं बटन दाबायला जाल त्यावेळी एक मिनिट विचार करा की हा कुठल्या पक्षाचा आहे, हा कुठल्या धर्माचा आहे, हा कुठल्या जातीचा आहे, हे न बघता विकासासाठी तुम्ही स्वतःसाठी मत द्या. आणि हे मत तुम्ही स्वतःसाठी ज्यावेळी द्याल, लोक काय करतायत, लोक कुठल्या बाजूने जातायत, कसं होतंय हे बघण्यापेक्षा एक मत तुम्ही विकासासाठी द्याल. आणि हे सगळं घेऊन मी तुमच्याकडे एक संधी मागतोय, तुम्ही ही संधी मला शंभर टक्के द्याल आणि आपण सगळे मिळून हे सांगोल्याचं गतवैभव परत आणू आणि नगर परिषदेच्या माध्यमातून नागरिकांचे छोटे प्रॉब्लेम असतील, मी असं म्हणत नाही की मोठ्या इमारती किंवा चांगलं काही घडू नये, पण हे शंभर टक्के आपण करूया असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये मी निवडून आल्यानंतर आपले जे लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा नागरिकांच्या हिताचं असल्यामुळं शंभर टक्के मला मदत करणार आहेत असं मला वाटतं. फक्त एक सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही ज्यावेळी मतं द्याल त्यावेळी थोडासा विचार करून जे काही तिथं उमेदवार आहेत त्यांची पात्रता किंवा काय, म्हणजे मी माझी उमेदवारी ही माझ्या एका मेरिटवर घेऊन आलेलो आहे, ते मेरिट तुम्ही चेक करा आणि त्यावर द्या. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आपण सांगोल्याला एक चांगलं गतवैभव आणून देऊ शकतो एवढी अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये मी आणि जी काही माझी टीम इथं आहे, म्हणजे जे काही प्रभागातून चांगले लोक माझ्याबरोबर जोडले गेलेले आहेत, हे सगळे मिळून आपण सांगोल्यासाठी एक चांगलं हे करू शकतो. या सगळ्यांना चांगल्या आशीर्वाद देऊन, चांगले हे करून, चांगली मतं देऊन भरघोस मताने आम्हाला निवडून आणाल आणि पुढच्या पाच वर्षामध्ये गावाच्या सुधारणा तुम्हाला देतील असं वचन करून धन्यवाद देतो. Thank you.